फ्रेंड्स, कसे आहेत? आयवेज मस्त आणि मजेत असाल. तर अ, तुम्ही म्हणला असाल आता एवढ्या रात्रीचा ब्लॉग कसं काय काढलेलं आहे. तर अ, मित्रांनो, आता मी चाललेले आहे बाहेर आणि कुठं चाललेले आहे ते तर तुम्हाला कंटिन्यू व्हिडिओमध्ये कळेलच. फक्त व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि माझा आहे रात्रीचा प्रवास, रस्ता ह्या लागलेला आहे कच्चा आणि कंटिन्यू व्हिडिओ करा की मी आज अ, म्हणजे कुठं चाललेली आहे आणि कुठं जाणार आहे आणि कधी रिटर्न येणार आहे. अ, नक्की कंटिन्यू व्हिडिओ करा फक्त. आणि आता खूप उशीर झाला होता आणि इकडं पाहू शकता, आता तुम्हाला पाठीमागचं पण दाखवते बॅक कॅमेराने. आता सेल्फीमधून तर नाही दाखवू शकत, मी पाठीमागे एकटीच बसलेली. इथं दादू बसलेले. दादू हाय कर, हाय हाय कर की दाद्या. तर ते ते गाडी चालवते, ते स्पीड ब्रेकर वगैरे लागलेले, तर रस्ता खराब आहे. आणि पाठीमागचं पण आता दाखवते तुम्हाला, चालवते ते या. आणि इकडं पाहू शकता, इथं दादू बसलेला आहे. दादू, इथं आमचा दादू बसलेला आहे. तरी बघा, कंटिन्यू व्हिडिओ करा. पाहू शकता. आणि हे कुठलं लोकेशन आहे नक्की कमेंट करून सांगा. आणि अं, अं, क- न- नक्की क- शेवटपर्यंत व्हिडिओ करा. इकडे बघा, हे चाललेले आहेत गाडी आणि मी पाठीमागं बसलेली आहे आणि दाद्याला पुढं बसवलेलं आहे.